आज आपण एकही पाण्याचा थेंब न वापरता अगदी कुरकुरीत अशी भजी बनवणार आहोत. ही भजी करायला अगदी सोपी आहे, झटपट होते आणि खायला एकदम छान लागते. या भज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपण एक पदार्थ घातलेला आहे, त्यामुळे याचा जो कुरकुरीतपणा आहे तो अगदी छान आणि मस्त असा आलेला आहे. आता कांदा भजी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर असा लांबट आकाराचा एकदम पातळ असा आपण उभा कांदा कापून घ्यायचा. कांदा कापत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो कांदा आपण कापत आहे तो एकदम पातळ कापला जायला पाहिजे, हे एकदम महत्त्वाचं आहे. आता इथे तुम्हाला ज्या प्रमाणात कांदा भजी बनवायचे आहे तेवढे कांदे घ्यायचे आणि ते लांबट उभा आकाराचे कापून घ्यायचे. आता हे जे कांदे आहेत मी कापून घेतलेले आहे आणि ते एका बाउलमध्ये टाकते. आता कांदा बाउलमध्ये टाकल्यानंतर हाताने तो एक एक पाकळी त्याची जी आहे ती एकदम छान अशी सुट्टी करायची. त्याला हाताने थोडंसं घेऊन दाबलं की ती पूर्ण असे वेगळे वेगळे होतात. कांदा पाण्याने अजिबात धुवायचा नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि तिखट घालून छान हे कांदा कुस्करून घ्यायचा. हा कांदा कुस्करून झाल्यानंतर त्याला व्यवस्थित ह मीठ आणि तिखट लागतं आणि आणि जे मीठ आहे त्याचं जे पाणी आहे ते व्यवस्थित कांद्याला सुटतं. आता हा असाच पाच मिनटं आपण झाकून ठेवला होता, त्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार आपण ओवा घातलेला आहे. यामध्ये आपण खाण्याचा सोडा वापरत नाही. आता याच्यामध्ये आपण एक चमचा हळद आणि धनेपूड घातलेली आहे. मक्याचं पीठ किंवा मग तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ असेल तर तांदळाचा एक चमचा पीठ याच्यामध्ये घालायचं किंवा मग मक्याचं एक चमचा पीठ याच्यामध्ये घालायचं. चार चमचे मी इथे बेसन पीठ घातलेलं आहे आणि आता हे जे पाणी सुटलेलं आहे कांद्याला मिठाचं त्यामध्येच आपण हे छान मिक्स करून घ्यायचं. गरज पडल्यात पडल्यास अगदी थोडंसं आपण आणखी यामध्ये पीठ घालायचं, पण खूप जास्त पीठ घालायची गरज नाही. आता यामध्ये आपण हे छान असं व्यवस्थित भिजवून घ्यायचं. याला भिजवत ठेवायची अजिबात गरज नाही, लगेच भजी करून घ्यायची, नाहीतर पिठाला आणखी पाणी सुटून पीठ हे अगदी पातळ होतं. याच्यामध्ये तुम्ही दोन चमचा एकदम गरम कडकडीत मोहन घालू शकता. हे याच्यामुळे एकदम कुरकुरीत अशी भजी होतात. आता ही जी भजी आहे ती याच्यामध्ये घालायची. भजी ही एकदम गोल आकारामध्ये न घालता अशीच ओबडधोबड टाकायची, कारण त्याचा जो कुरकुरीतपणा आहे तो एकदम छान असतो. मीठ व्यवस्थित कांद्याला लागल्यामुळे कांदा तर कुरकुरीतच होतोच, पण जे बेसन आहे ते मोहन घातल्यामुळे आणखी कुरकुरीत होतं आणि खायला एकदम चविष्ट लागतं. ही भजी जी आहे ती अजिबात तेलकट होत नाही, खायला एकदम चविष्ट लागते. आता व्यवस्थित आपण मध्यम ते मीडियम आकारावर ही भजी तळून घ्यायची आणि एकदम खरपूस म्हणजेच जी चव भज्याची जी चव आहे ती एकदम छान येते. गॅस जो आहे तो अगदी मीडियम ठेवायचा किंवा मग हाय ठेवायचा नाही किंवा लो ठेवायचा नाही, जेणेकरून आपली जी भजी आहेत ते खा एकदम छान अशी आतपर्यंत तळली जातील आणि त्याला एक छान असा कुरकुरीतपणा येईल. आता आपण यामध्ये थोडासुद्धा सोडा घातलेला नाही तरीसुद्धा भजी छान अशी फुललेली आहेत.
तुम्ही एकदा ही भजी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता भजी म्हटलं तर त्यासोबत मिरची ही आलीच. मस्त अशी हिरवी मिरची छान त्याच तेलामध्ये तळून घ्यायची आणि त्याच्यावर मीठ टाकायचं. खायला एकदम मस्त लागते. भज्यासोबत ही मिरची तुम्ही एकदा नक्की खाऊन बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.